पिंपरी चिंचवडमध्ये पुतळा तयार होण्याआधीच तडे गेलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा तयार होण्याआधीच पायाला तडे गेलेले आहेत. पिंपरी चिंचवडमधील मोशी या परिसरात 100 फुटी पुतळा उभारला जातोय. रणजित जाधव माझे सहकारी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. रणजित, काय अधिकची माहिती आहे?
सुमित, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तब्बल 100 फुटी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो या मोशीच्या भागामध्ये उभारण्याचं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. मात्र आपण पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाची जी मोजडी आहे त्या मोजडीला तडे गेलेले आहेत. प्रशासनाकडून ज्या ठिकाणी तडे गेलेले आहेत, ज्या ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत, त्या ठिकाणी अशा प्रकारे जे आहे ते आता त्याचे झाकून ठेवून हे लपून ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाकडून होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो की वरच्या भागापासून ते खालच्या भागापर्यंत या ब्रॉन्झ असलेल्या धातूला जे आहे ती तडा गेलेला आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. 2 ते 4 दिवसापूर्वी हा हा या जे तडे पडलेले आहेत याचे व्हिडिओ आणि फोटो जे आहेत ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. त्यावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकांनी आयुक्तांनी एक जो आहे तो खुलासा केला. त्या खुलासामध्ये हा जो भाग जो आहे तो इथं नसल्याचा दावा केला होता. मात्र TV9च्या या पाहणीमध्ये हा मोजडीचा भाग जो आहे तो पिंपरी चिंचवडमध्येच असल्याचं आपल्याला एकूणच पाहायला मिळेल. त्यामुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह जे आहेत ते नक्की कुणाला वाचवतात हेच आता या ठिकाणी पाहणं एकूणच महत्त्वाचं ठरणार आहे.
महापालिका आयुक्त नेमकं कोणाला वाचवतात हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आता इथून पुढे जे का एक तर झालेल्या चुका संदर्भात त्याची चौकशी व्हावी. ती चौकशी आम्ही आता राज्य शासनाकडं, केंद्र शासनाकडं त्या चौकशी करण्याची मागणी करणार आहोत आणि इथून पुढचं जे काम होणार आहे त्याच्यासाठी एक समिती नेमावी. त्या समितीच्या माध्यमातून हे काम व्हावं, म्हणजे त्यात कुठल्याही त्रुटी राहता कामा नये.